इडली भैया.
वन इडली प्लेट. हां, जर पाठीमागच्या साईडला बघितलं तर पाठीमागच्या साईडनी हे आहे हजार रामचंद्र मंदिर. या मंदिरावरती विरूपाक्ष मंदिरपासून साधारण 7 ते 8 किलोमीटर travel केलं आहे सायकलने. ऑलमोस्ट 10 किलोमीटरचं अंतर पार केलं आहे आणि मी आता पोहोचलो आहे विठ्ठल मंदिरात. आपल्या ज्या 50 रुपयाच्या नोट आहेत ना, त्याच्यावरती जर बघितलं,
ट्राय करा.
ट्राय करू. किती रेंट आहे?
150 at 6 PM.
150, 6 PM. Okay. सकाळच्या 8 वाजून 15 मिनटं झालेत आणि मी सायकल रेंटवर घेतली. बघू काय काय आज पाहून होतं आहे. पहिल्यांदा थोडासा ब्रेकफास्ट करून मी ट्राय करतो की तिथून पुढं मी राईड चालू करेल माझी.
इडली भैया.
वन इडली प्लेट. हां, इडली प्लस हे वडा. Thank you.
एक मेदू वडा दे, पूरा फुल प्लेट.
इथून एक ऑप्शन होतं, इथून विठ्ठल मंदिर 2-3 किलोमीटर आहे, पण ते बोलले तुम्ही सायकल घेऊन नाही जाऊ शकत तिथून. इथून साधारणतः 10 ते 12 किलोमीटर आहे विठ्ठल मंदिर बाय सायकलिंग. तर 10 ते 12 किलोमीटर आता सायकलवरच जायला लागेल. आहे कृष्ण मंदिर, खूप मस्त दिसतंय. बघूयात आतमध्ये काय काय ते. हा पूर्वी इथं बाजार होता समोरचा जो एरिया दिसतो. हंपी येथील हे कृष्ण मंदिर विजयनगरचे शासक कृष्णदेवराय यांनी 1513मध्ये उदयगिरी ओरिसा राज्यावरील विजयाच्या स्मरणार्थ बांधले होते. मंदिराच्या खांबांवर पौराणिक सिंह कोरलेले दिसून येतात. या मंदिरात स्थापित केलेली मुख्य मूर्ती बालकृष्णाची होती, जी आता या मंदिरात पाहायला मिळत नाही, जी सध्या चेन्नई येथील राज्य संग्रहालयात ठेवलेली आहे. तर कृष्ण मंदिरापासून थोडंसं पुढं आल्यानंतर आपण पोहोचतो या ठिकाणी. या ठिकाणी दोन छोटी छोटी मंदिरं पाहायला मिळतात. एक आहे लक्ष्मी नरसिंह मंदिर, जे 1528 साली बांधण्यात आलं कृष्णदेवराय यांच्याकडून. ही साधारण 7 मीटर उंचीची मूर्ती आहे आणि एकाच दगडापासून ही मूर्ती बांधण्यात आलेली आहे. त्या मंदिराच्या बाजूलाच एक शिवमंदिर पाहायला मिळतं. इथंही एकाच दगडात खूप मोठं असं शिवलिंग पाहायला मिळतं. तुंगभद्रा नदीपासून एक पाठीमागं पाण्याचा फ्लो आहे जो या मंदिराला कनेक्ट होतो. जर पाठीमागच्या साईडला बघितलं तर पाठीमागच्या साईडनी या मंदिरापर्यंत पाणी पोहोचतं. हा पाण्याचा फ्लो आहे आणि हेच पाणी या मंदिरात पोहोचतं आणि इथून पुढं आउटलेट आहे, ते समोर बाहेर निघतं पाणी. मी आत्ता आलो आहे या ठिकाणी. हे आहे राण्यांसाठी बांधलेलं स्नानागृह आणि मला भेटलेत राहुलजी. हे बेसिकली बनारस UPमधून आलेत.
हंपीमधील हे एक विशाल स्नानगृह आहे, जे विजयनगर साम्राज्याच्या काळात प्रचलित असलेल्या स्थापत्यशास्त्राच्या उत्कृष्टतेचे उदाहरण देते. इंडो इस्लामिक स्थापत्यशैलीमध्ये बांधलेली ही एक आयताकृती इमारत आहे. हे प्लेस आहे महानवी डिब्बा. या ठिकाणी खूप मोठा राजमंच आहे. या राजमंचावरती बसून दसरा किंवा बाकीच्या कार्यक्रमाला राजा इथे वरती बसायचे. दसरा दिब्बा किंवा महानवमी दिब्बा हा हंपीच्या शाही परिसरात स्थित एक सुंदर दगडी व्यासपीठ आहे. राजाने दसरा दिब्बाच्या भव्य व्यासपीठाच्या उंचावलेल्या रचनेवरून सैन्याचा मार्च पास्ट, धनुष्यबाण स्पर्धा, तलवारबाजी स्पर्धा, कुस्ती, जलचर खेळ, शाही प्राण्यांचे संगीत सादरीकरण आणि अत्यंत महत्त्वाचे नवरात्र उत्सव पाहिले. महानवमी दिब्बाच्या बाहेरच्या बाजूलाच दोन दगडी दरवाजे पाहायला मिळतात. हे दरवाजे रॉयल एन्क्लोजरचा एक भाग होते. हे आहे हजार रामचंद्र मंदिर. या मंदिरावरती रामायण आणि महाभारत या काव्यांमधील प्रसंग कोरलेले दिसून येतात. तर जर हे मंदिर बघितलं, साधारण 14 ते 15व्या शतकात या मंदिराची निर्मिती झालेली दिसून येते. भगवान रामाला समर्पित हे मंदिर राजेशाही क्षेत्राच्या मध्यभागी आहे. विजयनगर राजांचे खाजगी मंदिर असलेले हे मंदिर रामायण महाकाव्याची कथा दर्शवणाऱ्या सुंदर कोरीव कामांसाठी प्रसिद्ध आहे. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर दसरा उत्सवाच्या मेळाव्यात भाग घेणाऱ्या घोडे, हत्ती, सैनिक आणि नृत्य करणाऱ्या महिलांच्या मिरवणुकीचे चित्रण कोरलेले दिसून येते. हे आहे लोटस महल, ज्याला चित्रांगी महाल असेही म्हणतात. त्याची रचना कमळासारखी आहे, ज्याच्यामध्ये 3 मजले आहेत आणि 24 खांबावर हे उभे आहे. विरूपाक्ष मंदिरपासून साधारण 7 ते 8 किलोमीटर travel केला आहे सायकलने. आणखी 3 ते 4 किलोमीटरवरती विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिरसाठी तिथून एक शॉर्टकट होता, बट तिथले लोकल बोलले की तुम्ही हा जो लॉंग रूट आहे तोच घ्या आणि तुम्ही पायी जाऊ शकता. बट माझ्याकडे सायकल होती, त्याच्यामुळं मी सायकलवरती प्रवास करतो आहे. रोडला जर पाहिलं तर सगळीकडेच तुम्हाला मंदिर दिसतील थोड्या थोड्या अंतरावरती. ऑलमोस्ट 10 किलोमीटरचं अंतर पार केलं आहे आणि मी आता पोहोचलो आहे विठ्ठल मंदिराच्या इथं. इथून दिसत असेल तुम्हाला इथं, तिथं आहे विठ्ठल मंदिर. आणि विठ्ठल मंदिराच्या आधीच काही छोटी मंदिर दिसतात आपल्याला इथं. इथं एक पुष्करणी आहे, तर बघूया आपण कशी आहे पुष्करणी.
सायकल नसती घेतली तर मला असं या इलेक्ट्रिक गाड्यांनी मला यायला लागलं असतं आतमध्ये. ह्या आहेत इलेक्ट्रिक गाड्या आणि साधारण 800 ते 900 मीटर आधीच फोर व्हीलर किंवा टू व्हीलर्सला अडवलं जातं आणि ह्या इलेक्ट्रिकल गाड्यांनीच आतमध्ये जायला परमिशन दिली जाते. प्लस सायकल पण चालू शकतात. या पुष्करणीपाशी मी जवळजवळ अर्धा तासाला थांबलो आहे. खूप छान वाटते, खूप शांत आहे, एकदम मोकळा परिसर आहे, कोणच नाही आहे इथं. कारण जे कोणी येत आहेत ते या इलेक्ट्रिक गाड्यांमधून येत आहेत आणि ते डायरेक्टली विठ्ठल मंदिराकडे जात आहेत. येताना पण त्यांना तिथून पिकअप केलं जातं, रिसीव्ह केलं जातं आणि सोडलं जातं जिथं त्यांना उतरायचं त्या ठिकाणी. त्याच्यामुळे खूप शांत परिसर आहे. इथं पुष्करणी आहे आणि खूप छान पाणी आहे. हा जुलै महिना आहे, पावसाळा चालू आहे, पण इथं आल्यानंतर असं वाटतं उन्हाळा चालू झाला काय माहीत नाही, कारण खूप उष्णता आहे, खूप टेम्परेचर जास्त आहे. कालच पाऊस पडला आहे पण आज खूप जबरदस्त गरम होतं आहे. पावसाळ्यात एवढी गरमी तर उन्हाळ्यात किती असेल? उन्हाळ्यात खूप जास्त गरमी असेल मे बी इथं. माझ्या पाठीमागं आहे हे विठ्ठल मंदिर आहे आणि हा विठ्ठल मंदिराचा परिसर खूप मोठा परिसर आहे. आणि विरूपाक्ष टेम्पलनंतर सगळ्यात आणखी एक महत्त्वाचं असं हे टेम्पल आहे. इथं जर इन्फॉर्मेशन पाहिली तर लक्षात येईल की हे मंदिर देवराय द्वितीय यांनी 1422 ते 46च्या दरम्यान बांधल्याचा इथं उल्लेख दिसून येतो. आता आतमध्ये बघूया हे विठ्ठल मंदिर कसं आहे. अरे आ जाओ यार. <laughs> अरे ठीक है,
बेसिकली भाई मिले, हम अभी है हंपी में और हमने अभी 50 रुपए के नोट के पीछे फ़ोटो खिंचवाई। इस चक्कर मतलब नोट के चक्कर में दोस्ती भी हो गई है।
हाँ.
तो ये भी यूट्यूबर है, मैं भी यूट्यूबर हूँ, पर मैं छोटा हूँ अभी तो। और अभी मैं निकला, हाँ अभी मैं निकला हूँ ट्रिप पर।
अरे ऐसा कोई नहीं, छोटा छोटा मोटा कोई नहीं होता है. हाँ
45 डेज़ का मेरा ट्रिप है ये, जिसमें मैं 12 के 12 ज्योतिर्लिंग्स, प्राचीन मंदिर और ये जितने भी नोट है इंडिया के 2000 को छोड़ के सब नोट्स की लोकेशन पे जाऊँगा। तो भाई के चैनल के मतलब डिस्क्रिप्शन में लिंक होगा, उसको सब्सक्राइब कर लेने का।
ओके. आपल्या ज्या 50 रुपयाच्या नोट आहेत ना, त्याच्यावरती जर बघितलं तर हे हम्पीमधला हा रथ पाहायला मिळेल. हा आहे तो रथ जो 50 रुपयाच्या नोटवरती तुम्हाला पाहायला मिळेल. हे विठ्ठल मंदिर आणि हा त्याच्यासमोरचा रथ. या विठ्ठल मंदिरामध्ये टोटल 56 खांब आहेत. 56 खांबावरती हे विठ्ठल मंदिर आहे आणि या प्रत्येक खांबावरती छोटे छोटे खांब पाहायला मिळतील. आणि हे म्युझिकल पिलर्स आहेत. याच्यामध्ये म्युझिक हे वाजवल्यानंतर म्युझिक क्रिएट होतं.
सध्या वरती जाण्यासाठी परवानगी नाही आहे आणि मला वाटतं पिलर्स वाजवायलाही परवानगी नाही आहे. 14व्या शतकात हंपी ही विजयनगर साम्राज्याची राजधानी होती. पर्शियन आणि युरोपीय प्रवाशांनी, विशेषतः पोर्तुगीजांनी लिहिलेल्या इतिहासवृत्तात असे म्हटले आहे की हंपी हे तुंगभद्रा नदीजवळचे एक समृद्ध, श्रीमंत आणि भव्य शहर होते, ज्यामध्ये असंख्य मंदिरे, शेती आणि व्यापारी बाजार होते. इसवी सन 1500पर्यंत हंपी विजयनगर हे मध्ययुगीन काळातील बीजिंगनंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर होते. उभ्या महाराष्ट्राचे आवडते दैवत विठुमाऊली मंदिर रूपाने पंढरपुरात आहे. पण या विठुरायासाठी कर्नाटकातील हंपी या शहरात 15व्या शतकात हे भव्य मंदिर उभारल्याचं समजतं. या मंदिराला दोन आख्यायिका आहेत. एक म्हणजे विठ्ठलाने राजा कृष्णदेवराय यांना स्वप्नात येऊन पंढरपूरमध्ये त्यांची मूर्ती पुन्हा स्थापित करण्याची आज्ञा दिली. दुसरी आख्यायिका अशी आहे की या मंदिरातील विठ्ठल मूर्ती हल्लेखोरांकडून वाचवण्यासाठी पंढरपूरला हलवण्यात आली. तिथं आहे विठ्ठल मंदिर आणि विठ्ठल मंदिराच्या बाजूलाच हे एक मार्केट आहे. हे एल शेप मार्केट आहे. तर सध्या इथं कोणच नाही आहे, मी एकटाच फिरतोय. बघूया काय आहे इथं ते. हे एक शिवमंदिर आहे, बट हे पण आत्ता बंद आहे. ठीक आहे. या शिवमंदिरात पण विठ्ठल मंदिरासारखे छोटे छोटे पिलर्स आहेत काही ठिकाणी. आपण ट्राय करूया की तो वाजतंय का. थोडा तर आवाज येतोय, माहीत नाही विठ्ठल मंदिरामध्ये कसे वाजतात. विठ्ठल मंदिरापासून निघाल्यानंतर व्हिडिओ बनवणं पॉसिबल नाही आलं. 12 किलोमीटरचा travel होता, प्लस जेवण नव्हतं केलं सकाळपासून, त्याच्यामुळं तसंच रिटर्न आलो. थोडासा आराम केला आणि आत्ता सध्या विरूपाक्ष मंदिरामध्ये आलो. कालपासून बरीचशी मंदिरं पाहिली, पण विरूपाक्ष याच मंदिरात फक्त पूजा केली जाते. उद्या सकाळी I think जेवढं जमेल तेवढं लवकर मी अंजनाद्री पर्वताकडे जाईल. साधारण इथून बाय बस I think जास्त लांब असेल तर ते मला बघायला लागेल की बसचं टायमिंग काय आहे ते अजून मला माहिती नाही. पण अंजनाद्री पर्वतावरती एक टेकडी आहे, I think 700-750 पायऱ्या आहेत आणि तिथे हनुमानाचं मंदिर आहे. तर हनुमानाचा जन्म हा अंजनाद्री पर्वतावर झाला असं मानलं जातं. तर उद्या मंदिर आणि आजूबाजूचा परिसर बघेल आणि तिथून रिटर्न पुण्याला येईल.